नमस्कार, मी कविता. कालपासून राज्याच्या राजकारणात एकच प्रश्न धगधगतोय, 2 डिसेंबर नंतर नेमकं काय होणार? आणि या सगळ्याला खत पाणी घातलं ते भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या एका छोट्याशा पण वजनदार विधानानं. कणकवलीतील राड्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि सहजपणे चव्हाण म्हणाले, 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे. शांत, मितभाषी, कामातून ओळख निर्माण केलेले चव्हाण जेव्हा अशी वाक्य उच्चारतात तेव्हा त्यामागे काहीतरी ठोस घडामोड असणार हे नाकारता येत नाही. शिवाय चव्हाणांची तक्रार घेऊन eknath shinde स्वतः दिल्लीला पोहोचले होते. ही माहिती या वक्तव्याच्या गंभीरतेत अजूनच भर टाकते. 2 डिसेंबरचा उल्लेख अनाहूतपणे आलेला नाही हे स्पष्ट आहे. चव्हाणांसारखा नेता देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या किमान सूचनेशिवाय इतकं मोठं विधान करेल यावर विश्वास ठेवणं अवघडच. त्यामुळेच आता प्रश्न उभा राहतो, या तारखेनंतर राज्यात काय उलथापालथ होणार आहे? सेनेत तिसरी फूट पडणार का? एकनाथ शिंदेंचा गट सत्तेबाहेर जाणार का? की हे सगळं केवळ दबावतंत्र आणि आतील सत्ता समीकरणांची सौदेबाजी आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधताना लक्षात येतं की 2 डिसेंबर हा केवळ दिवस नाही, तर भाजप शिंदे सरकारच्या पुढच्या राजकीय गणितातला एक कट ऑफ आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोक्यावर आहेत, पक्षांतर्गत नाराजीत तापमान वाढतंय आणि दिल्लीची भूमिका मात्र अजून धूसर आहे. त्यामुळे भाजपला युती पुढे न्यायची की नवीन राजकीय समीकरणं शोधायची याचा अंतिम निर्णय या तारखेपर्यंत स्पष्ट होणार आहे. सध्या तरी राज्याचं राजकारण एक शांत वादळासारखं आहे. वरवर शांत दिसत असलं तरी आत खोलवर मोठी हालचाल सुरू आहे आणि त्या हालचालींचा आवाज काल रवींद्र चव्हाणांनी प्रथमच ऐकवला. आता नजर लागून राहिली आहे ती 2 डिसेंबरकडे, राजकारणातल्या पुढच्या मोठ्या पावलाकडे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.